ब्रेन स्ट्रोक, मेंदूचा झटका म्हणजे काय, याची लक्षणे कुठली, प्रतिबंध कसा करावा आणि कुठली योगासने करावी. नमस्कार मित्रांनो, Professional Health Advisor चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ब्रेन स्ट्रोक म्हणजे मेंदूतील एखादी रक्तवाहिनी फुटून त्यातून रक्तस्राव झाल्यास किंवा मेंदूला होणाऱ्या रक्तपुरवठ्यामध्ये ब्लॉकेज निर्माण झाल्यास स्ट्रोक येतो. मानसिक ताण, उच्च रक्तदाब आणि इतर कारणांमुळे मेंदूला हादरे बसतात. कधी कधी रक्तवाहिन्या फुटल्यामुळे मेंदूमध्ये रक्त गळते. हे रक्त मेंदूपर्यंत जेव्हा पोहोचू शकत नाही किंवा पोहोचत नाही, अशा वेळी मेंदू काम करणे थांबवतो. ही ब्रेन स्ट्रोकची एकमेव स्थिती आहे. ब्रेन स्ट्रोकचे लक्षणांकडे कसे लक्ष द्यावे? पहिलं लक्षण म्हणजे दृष्टीदोष. ब्रेन स्ट्रोकमुळे डोळ्याच्या दृष्टीवर परिणाम होतो. मग कधी कधी थोड्या वेळेसाठी दृष्टी जाते, कधी अंधुक दिसू लागतं. हे मेंदूकडून माहिती घेऊन जाणाऱ्या मज्जातंतूंच्या नुकसानीमुळे होते. दुसरं लक्षण आहे बोलण्यास अडथळा निर्माण होणे. मेंदूच्या कार्यावर परिणाम झाल्यास संपूर्ण शरीरावर दिसून येतो. स्ट्रोक दरम्यान जिभेचा प्रभाव देखील दिसून येतो, कारण जीभ मेंदूद्वारे नियंत्रित केली जाते. या व्यक्तीला बोलण्यास अडथळा निर्माण होतो. तिसरं लक्षण आहे चेहऱ्याचा एक भाग खाली लटकतो. ब्रेन स्ट्रोकचा थेट परिणाम तुमच्या चेहऱ्यावर दिसून येतो. यामुळे चेहरा वाकडा होतो. याचा परिणाम चेहऱ्यावरील हावभावावरही होतो. स्ट्रोकमुळे तोंड किंवा डोळे अनेकदा प्रभावित होतात. चौथं लक्षण आहे शरीरातील ऊर्जा राहत नाही. कधी कधी तर संपूर्ण शरीर सुन्न झाल्यासारखे वाटते. तुम्हाला तुमच्या शरीराचा कोणताही भाग जाणवू शकत नाही. मेंदूच्या एका भागात रक्तस्राव झाल्यामुळे दुसरा भाग सुन्न होतो. पाचवं लक्षण आहे छातीत दुखणे. कधी कधी हृदयाच्या छातीत तीव्र वेदना होतात. गॅस किंवा अपचनाचा त्रास म्हणून लोक ते टाळतात, पण याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ताबडतोब डॉक्टरांकडे जा आणि तपासणी करा. मित्रांनो, आपण बघणार आहोत की या ब्रेन स्ट्रोकसाठी प्रतिबंध कसा करावा. नंबर 1, दररोज 30 मिनिटे व्यायाम नियमितपणे करा. नियमितपणे शारीरिक व्यायाम करणे अत्यंत चांगले. यात एरोबिक व्यायाम आणि अधिक तीव्रतेचे वर्कआउट्सचा समावेश करता येईल. नंबर 2, साखर आणि मीठ प्रमाणात खा. साखर आणि मिठाचे प्रमाण खूप जास्त असलेले पदार्थ मर्यादित प्रमाणात खा आणि चरबीचे प्रमाण खूप जास्त असलेले मांस आणि संपूर्ण संदीक्ष्ण असलेले दूध जन्य पदार्थही खाण्यावर नियंत्रण ठेवा.
फळे आणि भाज्या जास्तीत जास्त खा. मोसमातील फळे आणि भाज्या खाण्यावर लक्ष केंद्रित करा व त्यासाठी ग्रिलिंग, बॉइलिंग आणि बेकिंग सारख्या स्वयंपाकाच्या पद्धतीचा वापर करा. मित्रांनो, आपण तिसरं स्टेज याच्यामध्ये बघणार आहोत की ब्रेन स्ट्रोक साठी कुठली योगासने उत्तम आहेत. तर प्रथम आहे हलासन. नंबर 1, हलासन मेंदूतलं रक्तभिसरण व्यवस्थित ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आसन असल्याचे तज्ज्ञ म्हणतात. या आसनामुळे मेंदूतला रक्तप्रवाह सुधारून मज्जा संस्थेवरचा ताण आणि थकवा कमी होतो. यामुळे केवळ मेंदूच नाही तर शरीराच्या इतर अवयवांमध्ये ही रक्तभिसरण सुधारतं. सगळ्या वयोगटातील व्यक्ती हलासन करू शकतात. दुसरं आसन आहे शीर्षासन. शीर्षासन मेंदूचं आरोग्य सांभाळण्यासाठी जी योगासनं प्रभावी मानली जातात त्यात शीर्षासनाचा समावेश होतो. खाली डोकं आणि वर पाय अशी याची मुद्रा असते. यामुळे मेंदू आणि शरीर मजबूत होतं, शरीराची लवचिकता वाढते, तसंच मज्जासंस्थेला relieve stress on nervous system किंवा मज्जासंस्थेला आराम मिळतो. शीर्षासन केल्यामुळे मेंदूतला रक्तप्रवाह वाढतो. ज्यांना केसांच्या समस्या असतील त्यांनाही हे आसन फायदेशीर ठरतं. तिसरं आसन आहे वज्रासन. वज्रासन शरीर आणि मन दोन्ही निरोगी ठेवण्यासाठी मदत करते. वज्रासनामुळे पचन सुधारतं. वज्रासनाची शांत मुद्रा मन शांत करण्यासाठी आणि रक्तप्रवाह सुधारण्यासाठी फायदेशीर ठरते. हे आसन करायला अतिशय सोपं असल्याने लहान मोठी कोणीही व्यक्ती वज्रासनाची मुद्रा करू शकते. पाठीच्या खालच्या भागातील दुखणं कमी करण्यासाठी वज्रासन प्रभावी असतं. रक्तातली साखरेची पातळी म्हणजेच ब्लड शुगर व रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यासाठीही हे आसन उपयोगी असतं. सदृढ मानसिक आरोग्य हवं असेल तर प्रत्येकाने नियमितपणे वज्रासन केलं पाहिजे.